20 वर्षाची परंपरा महाराष्ट्र केसरी गदा आली नव्हती कोल्हापूर जिल्ह्याला. त्या 21 वर्षानंतर ह्या पैलवानानं महाराष्ट्र केसरीची गदा आणली, कोल्हापूर जिल्हा मिळवून दिली. कमी वयाचा पैलवान खरोखर कुणाबरोबर पण लढतो आणि तयार कुणाबरोबर पण होतो कुस्ती लढायसाठी. महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील आज आपल्या मैदानात एक नंबरला खेळणार आहे. ह्या पैलवानावर विशेष प्रेम आमदार डॉक्टर विनय कोरे साहेबांचा आहे. आज तो आपल्या इथे एक नंबरला खेळतोय. टाळ्यांच्या गजरात स्वागत करा.
पैलवान आला ग, पैलवान आला, पैलवान आला ग, पैलवान आला. माझीच नजर लागल त्याला, माझीच नजर लागल त्याला.
डोक्यावर घेतलाय, डोक्यावर घेतलाय. बाळकृष्ण मलगुंडेनं.
लावायचं गणात तुम्हाला पाहुणे. अरे वा, अरे वा.
आता.